अन इमारतीत राहणारे लोक इमारतीवरून मारू लागल्या उड्या. एखादं संकट जर आलं तर लोक सर्वप्रथम स्वतःचा जीव वाचविण्याचा प्रयत्न करतात. खूप कमी लोक असे असतात जे इतरांचा जीव वाचविण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात टाकतात. सध्या सोशल मीडियावर मुंबईच्या गोरेगाव येथील एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात लोक इमारतीवरून उड्या मारताना दिसत आहेत. वास्तविक हा प्रकार अफवेमुळे घडला असल्याचे समोर येत आहे. मुंबईतील गोरेगाव येथील एका इमारतीला आग लागली, त्यामुळे गोंधळ उडाला. आग लागली तेव्हा इमारतीत अनेक लोक उपस्थित होते. लोक जीव वाचविण्यासाठी इमारतीवरून उड्या मारताना दिसले. मिळालेल्या माहितीनुसार गोरेगाव पश्चिम येथील शालिमार इमारतीला आग लागल्यानंतर लोक उडी मारत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ बुधवारी सकाळी 9 वाजता गोरेगाव SV रोडवरील शालिमार इमारतीचा आहे. त्यावेळी खाली असलेल्या इलेक्ट्रिक मीटर रूममध्ये अचानक आग लागली. आगीचा धूर अचानक वरच्या दिशेने पोहोचला. त्यानंतर लोक स्वतःला वाचविण्यासाठी दोरीच्या सहाय्याने वरून खाली उडी मारताना दिसले. तथापि गोरेगाव पोलिसांनी सांगितले आहे की या घटनेत कोणीही जखमी झाले नाही आणि आग कमी होती, जी वेळेवर विझविण्यात आली. बीएमसीच्या म्हणण्यानुसार बुधवारी दुपारी गोरेगाव पश्चिम येथील एका निवासी इमारतीत मोठी आग लागली. खबरदारी म्हणून रहिवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले आणि आग ताबडतोब आटोक्यात आणण्यात आली. सुरुवातीच्या अहवालांनुसार इमारतीच्या सामान्य मीटर बॉक्समधून आग लागली असावी, परंतु नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. Bureau report, Mumbai.